नांदेडच्या मुखेड शहरालगत टेकडीवर असलेल्या प्रसिद्ध अशा ऐतिहासिक रामायणकालीन श्रावणकावड येथे आज श्रावणबाळ मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा अनेक संत महंतांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
खूप समितीच्या देवस्थान संस्थांच्या वतीनं त्यांचे आभार, धन्यवाद.
आजचा महाप्रसाद जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी संतोष बोंडलेवाड यांच्याकडून ठेवण्यात आला होता.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते.
तर दुसरीकडे या कलशारोहण सोहळ्याला आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब यांनी भेट देऊन दर्शन घेतल्यानंतर आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या भारोभार साखर वाटण्यात आली. यावेळी मंदिर समितीकडून आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेबांना शाल, श्रीफळ व श्रावणबाळ यांची प्रतिमा देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले आहे.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर माजी नगराध्यक्ष बाबुराव जोगलवार.
स्वागतानंतर आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पहा टी व्ही सह्याद्री न्यूजच्या या खास रिपोर्टमध्ये.
या देवस्थान समितीतील आमचे सहकारी किसनराव पाटील हाके, त्र्यंबक पाटील हाके, मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. मी लहानपणापासूनच शाळेमध्ये असतानापासून श्रावणकावड या ठिकाणी शाळेतील सहलीच्या निमित्तानं आम्ही वेळोवेळी या ठिकाणी यायचो, परंतु अतिशय प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण तरी सुद्धा या ठिकाणच्या सोयी सुविधा न झाल्यानं अनेक भक्तगणांना या ठिकाणी यायची इच्छा असून सुद्धा या ठिकाणी ते येत नव्हते. परंतु इथला विकास झाला पाहिजे या भूमिकेतून मागच्या काही दिवसापासून, काही वर्षांपासून इथली जी समिती आहे, देवस्थान समिती ही प्रयत्नशील होती. त्यामध्ये आमचे मित्र ॲडव्होकेट हाके सुद्धा आहेत आणि यांनी वेळोवेळी माझी भेट घेतली आणि माझ्याकडं इथल्या विकास कामासंबंधी त्यांनी मागणी केली. मधल्या काळामध्ये दुर्दैवानं राज्यामध्ये आमच्या विचाराचं सरकार नव्हतं, त्यावेळेस इच्छा असून सुद्धा काही करता आलं नाही. परंतु दोन हजार बावीस मध्ये जेव्हा सत्तांतर झाला आणि महाराष्ट्रामध्ये आमची सत्ता आल्यानंतर लगेचच मी इथल्या विकास कामाला चालना द्यायचं काम केलं. दोन टप्प्यामध्ये जवळपास एक कोटी एक्कावन्न लाख रुपये देऊन या देवस्थानचा रस्ता आपण पहिले पूर्ण केला आणि ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत, उभे आहोत, या ठिकाणच्या सभा मंडपासाठी आपण दुसरे पंचवीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत.
हे देवस्थान यापुढे सुद्धा नावारूपाला आलं पाहिजे, इथला विकास झाला पाहिजे. आणि जेवढं हे देवस्थान मुखेड शहर आणि आपल्या पंचकृषीमध्ये प्रसिद्ध आहे, किंबहुना त्याही पेक्षा अधिक प्रसिद्धी या देवस्थानला भविष्य काळामध्ये महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये मिळाली पाहिजे. कारण आपल्या सर्वांना जाणीव आहे की श्रावणबाळ आणि त्यांचा जो कालावधी आहे हा डायरेक्ट आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान श्रीरामाच्या इतिहासाशी ते संलग्न आहे. आणि त्यामुळं जेव्हा जेव्हा प्रभू श्रीरामाचा इतिहास वाचला जाईल तेव्हा तेव्हा श्रावण बाळाचा इतिहास आपण वाचतो. त्यामुळं सबंध देशभरामध्ये हे ठिकाण ओळखलं गेलं पाहिजे. या भूमिकेतून भविष्य काळामध्ये जर आपण सर्वांनी अतिशय बांधिलकीतून जर काम केलं तर या देवस्थानला या देशाच्या नकाशावरती एक महत्त्वाचं स्थान आपण देऊ शकतो. आणि भविष्य काळात इथला आमदार म्हणून काम करत असताना या भूमिकेतून मी प्रामाणिकपणे काम करेल. इथला विकास झाला पाहिजे, हे ठिकाण अधिक भक्तगणांसाठी या ठिकाणी सोयीसुद्धा सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत, याची आपण काळजी घेऊन भविष्यात काम करूया, एवढं या ठिकाणी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. मागच्या अनेक दिवसापासून इथलं देवस्थान समिती मला आमंत्रित करत होती आणि तिसऱ्यांदा या विधानसभेचा आमदार म्हणून मी जिंकल्यामुळं या ठिकाणी आमंत्रित करून त्यांनी माझी साखर तुला या ठिकाणी केली आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल पुन्हा एकदा त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद.